DINDORI तालुक्यातील अवैध दारू विक्रेत्यांची दादागिरी वाढली. दारू विक्रीविषयी तक्रार करणाऱ्या महिलांचे MUNDKE छाटून गावभर फिरू दारू विक्रेत्याकडून देण्यात आली धमकी. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या सन्मानार्थ महिलांना सन्मान व स्थान देण्यासाठी संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. शहर व गावोगावी महिला ग्रामसभा आयोजित करून महिलांचा सन्मान करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर DINDORI तालुक्यातील विळवंडी येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. त्याच ग्रामसभेमध्ये गावातील महिलांनी दारूबंदी करावी अशी तक्रार केल्याने संबंधित ग्रामसेवकांनी महिलांच्या तक्रारीवरून त्या दारू विक्रेत्याला ग्रामपंचायतमध्ये बोलवण्याची सूचना केली. विशेष म्हणजे त्या दारू विक्रेत्याला बोलवण्यासाठी ग्रामसेवकांनी थेट महिलांनाच पाठवले. महिलांनी कोणताही विचार न करता त्या दारू विक्रेत्याकडे गेले असता दारू विक्रेत्याने संताप व्यक्त करत अवाच्य भाषेत महिलांना शिवीगाळ करून महिलांशी अश्लील वर्तन करत त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली.
माझे नाव सीताबाई तिरमक गोठे. आम्ही राहतो येवंडी पाडेवा. बायांचं मीटिंग झाल्यानंतर आम्ही गेलो गावामध्ये. तो गावा धंद्यावाला पंडित पंडित डगळे, त्याला आम्ही गेलो बोलवाया, तर आम्हाला दादागिरी करायला लागला. तो म्हणे आम्हाला तुम्हाला नशिवानी तुम्हाला तुमचा मुंडगे घेऊन मी गावामध्ये फिरलो.
तुम्हाला असं करायचंय, तुम्हाला तसं करायचंय, असा घाणघाण तो बोलायला लागला. घाणघाण बोलायला लागला. बायांनी एकदम चौरा केला. चौरा केल्यानंतर बायांना काय बोलायला, कोणी माझं काही करू शकत नाही, मी नानाशी सारखं मुंडकं घेऊन फिरेल, असा बोलत होता तो आम्हाला. मग आम्ही परत विचार केला. आम्ही इकडे पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशन म्हणतोय का काय सबूत आहे तुमच्याजवळ, एक बाई तयार व्हा. कोणत्या पद्धतीने तयार व्हायचं आम्ही?
एवढेच नाही तर दारू विक्रेत्याने ननाशी येथे झालेल्या घटनेचे उदाहरण देत तुमचेही MUNDKE छाटून ते MUNDKE गावभर फिरवेल अशी धमकी दिल्याची धक्कादायक बाब समोर आली असून या घटनाबाबत महिलांनी संताप व्यक्त करत DINDORI पोलीस ठाण्यात धाव घेत सदर दारू विक्रेत्याच्या विरोधात तक्रार केली असून पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदर दारू विक्रेत्यावर कठोर शासन करून महिलांना सुरक्षा द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होते. याबाबत DINDORI पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी संबंधित दारू विक्रेत्यावर आवश्यक ती कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. एकीकडे महिलांच्या सुरक्षिततेसाठी महाराष्ट्र शासनाकडून वारंवार उपाययोजना राबवत असताना दारू विक्रेत्यांकडून दिवसाढवळ्या महिलांना जीवे ठार मारण्याची धमकी मिळते. नेमकी अशा समाजकंटकांवर पोलिसांकडून अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई झाली नसून त्या महिलेच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो अशी शंका व्यक्त केली जाते. Bureau report, Nashik Varta news, Nashik.
तरी म्हणतात हे तुम्ही नोंदून नका घेऊ, तरी हे म्हणतात नोंदून नका घेऊ.
म्हणजे स्वतःच्या नवऱ्यांचं सुद्धा बोलणं बायाने ऐकेल नाही.
म्हणजे
मग म्हणजे असं कसं पोलीस आहेत
साहेब, आमची केस कधी नोंदतील?
ते सर
असं काही.
ज्या वेळेस आमच्या माना कापतील त्या वेळेस हे साहेब हे आमची केस नोंदतील का?
बोलते का एक बाई तयार व्हा त्याच्यासाठी, नंतर आम्ही केस घेऊ.
हा?
तुम्हाला कुठं हात लावला, काय केला, कसं काय होईल?
आज नाही नोंदतील, मग कधी नोंदतील ते?
खून पडल्यानंतर ते केस नोंदवतील आमचे.
खून पडल्यावर हा
ती एक बाई कस काय करेल?
म्हणजे मर्डर झाला का म्हणजे इकडनं ते
हा मग येतील ते.
एकच बाई कस काय सांगायचं?
बरोबर याला पंचनामाच करा येतील असं.
अहो, एवढं गावासाठी आम्ही विकास करू राहिले बाया, हं?
एवढी ही गर्दी.
घरचं काम टाकून समजायचं आज इथं येऊ राहिले, ते का रोज येत बसायचं का बुवा?
तरी जर ऐकते नाही.
हं? तरी ते माणसं ऐकते नाही.
आणि हा मालक एवढं घाण बोलतो ना,
हं?
पाटील सरपंचाला बोलवायला एवढा जात नाही, पन्नास चक्कर एवढा ते दारुड्याला बोलवाय, धंद्यावाल्याला बोलवाय जाया जात्यात बाया
चोवीस तास गांजाच्या निशामध्ये राहतो. गांजाच्या निशामध्ये तो एक अं, समजा मारूनही जाईल एखाद्याला,
पाच
घरची कामा
तरी बा जाऊ द्या.
टाइम झाला ते असं पाच सहा टाइम झालं
टाकून. तो
तरी साहेब म्हणतात
आमच्या तिथपर्यंत
म्हणतो या माझ्याजवळ.
आम्ही केसच नाही नोंदते,
यायचं, तरी ते जर मागेरी जेवून राहिलं तेव्हा काय करायचं?
तरी मागेर घेते. दोन महिन्यापासून आम्ही येतो इकडं.
आणि लोक आम्हाला हसत, तुम्ही हिंडून.
आम्ही किती टाइम यायचा आम्ही.